नमस्कार कामगार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन योजना यूट्यूब चॅनलमध्ये. कामगार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्हमध्ये पाहणार आहोत की सेफ्टी किटसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट कशी घ्यायची. ह्यासाठी कोल्हापूर, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया ह्या जिल्ह्यांमध्ये आता अपॉइंटमेंट चालू झालेली आहे आणि ह्याचे वितरणसुद्धा या जिल्ह्यांमध्ये चालू झालेले आहे. आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये जर या ठिकाणी अपॉइंटमेंट चालू झालेली असेल किंवा वितरण चालू झालं असेल तर कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील इतर कामगारांना सुद्धा ह्याची माहिती भेटेल. तर चला, वेळ न घालवता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरुवात करूयात. कामगार मित्रांनो, सेफ्टी किटसाठी ऑनलाईन अपॉइंटमेंट घेण्यासाठी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि कमेंट बॉक्समध्ये ही वेबसाईट लिंक पिन केलेली आहे. दुसरी तुम्ही सर्च करून गेला तर तुम्हाला हे वेबसाईट लिंक ओपन होणार नाही आहे. फक्त जी लिंक मी देतोय त्याच लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमची अपॉइंटमेंट घ्यायची आहे. तर या ठिकाणी लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं वेबसाईटवरती येणार आहात. इथं वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला इथं कामगाराचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकायचा आहे. लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशन नंबर टाकण्या अगोदर तुमचा स्टेटस आहे तो ॲक्टिव्ह आहे की नाही आहे हे तपासा. ते कसं तपासायचं हे मी व्हिडिओच्या शेवटी एक व्हिडिओ अटॅच केला जाईल, त्याच्यामध्ये तुम्ही चेक करू शकणार आहात. तर या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून झाल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी ओ टी पी गेलेला आहे, तो ओ टी पी या ठिकाणी सबमिट करून घ्यायचा आहे. जर या ठिकाणी ओ टी पी तुमचा इथून जात असेल आणि कामगाराचा जो मोबाईल आहे त्या मोबाईल नंबरवरती किंवा त्या मेसेजिंग ॲपमध्ये तो ओ टी पी येत नाही आहे, तर अशा ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, तर त्यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी ट्रिक्स सांगितली आहे, ती ट्रिक्स तुम्ही यूज करा आणि त्याच्यानुसार तुम्हाला इथं ओ टी पी जाणार आहे आणि फॉर्म तुमचा जो काय भरायचा आहे, जी काय अपॉइंटमेंट घ्यायची आहे ती त्याच्यानुसार तुम्हाला घ्यायची आहे. तर या ठिकाणी ओ टी पी टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी जो बांधकाम कामगार आहे त्या बांधकाम कामगाराचे सेफ्टी किटसाठी ऑनलाईन अप्लाय आपण करू शकणार आहात. आता इथं एक ट्रिक वापरली गेलेली आहे, ती ट्रिक तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि तुम्हाला अगोदरच मी सांगू इच्छितो की माझ्या एका व्हिडिओमध्ये एकच माहिती देत नाही मी, त्याच्या आजूबाजूची माहितीसुद्धा मी देत राहतो. त्याच्यामुळे तुम्हाला जर ही बांधकाम कामगार योजनेतून लाभ घ्यायचे असतील तर तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ पाहणे तुमच्यासाठी गरजेचंच आहे. आता ही तुमची गरज आहे, माझी गरज नाही आहे. तुम्ही एका व्हिडिओ खाली जर दहा दहा कमेंट करत बसला, काही शंभर कमेंट जरी केल्या तरीसुद्धा मी ऑलरेडी त्याचं उत्तर दिलेलं असतं. आता मलाही माहीत नाही मी कोणत्या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर दिलेलं आहे. एक उत्तर आणि एक प्रश्नासाठी मी एक व्हिडिओ बनवायचा आणि त्यासाठी टायमिंग घालवायचा हे मलाही योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे तुम्ही माझे प्रत्येक व्हिडिओ पाहणे तुमच्यासाठीच फायदेमंद आहे आणि व्हिडिओ महत्त्वाचे असल्या कारणाने तुम्हाला व्हिडिओला शेअर करा, हाईप करा, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतोय आणि ती सुद्धा तुमची एक जबाबदारीच आहे. तर या ठिकाणी ती ट्रिक वापरल्यानंतर मी या ठिकाणी हा फॉर्म भरू शकणार आहे, त्याच्यामुळे मला स्वतःला सुद्धा हा फॉर्म त्याच ट्रिकने भरता आलेला आहे. तर या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्यासाठी आपणाला खालच्या साईडला यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं हा आयकॉन आहे, याच्यावरती आपणाला क्लिक करायचं आहे किंवा शिबिर निवडा याच्यावरती आपण क्लिक केलं की कॅम्प ए आणि कॅम्प बी हे दोन कॅम्प इथं आलेले आहेत. भंडारा जिल्ह्यासाठी हा फॉर्म भरत आहे, त्याच्यामुळे तुमचा जो जिल्हा आहे, तुमचा जो सुविधा केंद्र आहे तुमच्या जवळचं, त्याच्यानुसार या ठिकाणी ऑप्शन येणार आहेत. तुमच्यासाठी ऑप्शन वेगळे आहेत, तुमचं जे ऑप्शन आहे तुम्हाला सोयीस्कर वाटतं तो ऑप्शन तुम्हाला निवडायचा आहे. या ठिकाणी आपण भंडारा ए निवडलं आणि अपॉइंटमेंट डेट याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी काय अपॉइंटमेंट आहे ती घ्यायची आहे. तर या ठिकाणी अपॉइंटमेंट डेट निवडता येत नाही आहे, त्यासाठी बॅक यायचं आहे. बॅक आलं की पुन्हा एकदा भेटीची तारीख म्हणजेच अपॉइंटमेंट डेट याच्यावरती क्लिक करायचं आहे. बघा, याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुन्हा इथं ऑप्शन आलेलं आहे. या ठिकाणी पुन्हा बॅक यायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता जो कॅलेंडर आहे तो कॅलेंडर आलेला आहे. तर या ठिकाणी आपण तीस तारीख निवडलेली आहे आणि ही तारीख निवडून झाल्यानंतर तुम्हाला अपॉइंटमेंट प्रिंट करा हा ऑप्शन आहे, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने ही तुमची सेफ्टी किटसाठी अपॉइंटमेंट निघालेली आहे. या ठिकाणी जी तारीख तुम्ही निवडली आहे त्या तारखेलाच तुम्हाला त्या सुविधा केंद्रावरती जायचं आहे. अपॉइंटमेंटच्या प्रिंटमध्ये इथं खालच्या साईडला शिबिराचा पत्ता आहे, त्या शिबिरवरती किंवा जे कॅम्प आहे त्या कॅम्पवरती जाऊन तुम्हाला किट आहे ते घ्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, ह्या प्रिंटसोबत तुम्हाला जे डॉक्युमेंट घेऊन जायचे आहेत ते डॉक्युमेंट कोणते आहेत हे पाहायचं असेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या. आणि याच तारखेला तुम्हाला इसेन्शियल किटची सुद्धा अपॉइंटमेंट घ्यायची आहे. आता ही अपॉइंटमेंट योग्यरित्या कशी घ्यायची हे पाहायचं असेल तर हा व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्कीच पाहून घ्या.